Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. श्री बंगाली बाबा मल्टीपर्पज सोसायटीची अकरावी वार्षिक सभा खेळीमेळीत संपन्न. कारदगा, तालुका निपाणी येथील श्री बंगाली बाबा मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटीची अकरावी सर्वसाधारण वार्षिक सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. अध्यक्षस्थानी डॉक्टर नवनाथ तेली होते. प्रारंभी उपस्थितांचे स्वागत व प्रास्ताविक संचालक सम्राट पसारे यांनी केल्यानंतर श्री बंगाली बाबा प्रतिमेचे पूजन डॉक्टर नवनाथ तेली यांनी करून श्रीफळ वाढविला. त्यानंतर अहवाल सालात निधन झालेले सभासद व मान्यवरांना श्रद्धांजली वाहण्यात आली. अहवाल वाचनात चेअरमन विनोद ढेंगे म्हणाले की, ग्रामीण भागातील सर्वसामान्यांना बरोबर घेऊन आमच्या संस्थेची प्रगती सुरू आहे. अनेकांना आर्थिक हातभार देऊन त्यांचे जीवनमान उंचावले आहे. या संस्थेचे सभासद तीनशे दहा, शेअर भांडवल आठ लाख पंचावन्न हजार रुपये, निधी आठ लाख एक्कावन्न हजार रुपये, गुंतवणूक त्रेचाळीस लाख रुपये, ठेवी एक कोटी सोळा लाख सत्याऐंशी हजार रुपये, कर्ज वितरण एक्क्याऐंशी लाख त्रे त्रेचाळीस हजार रुपये केले असून एक लाख छप्पन हजार रुपयांचा नफा झाला असल्याचे सांगितले. डॉक्टर नवनाथ तेली म्हणाले, आजच्या स्पर्धात्मक युगात संस्था टिकवणे ही काळाची गरज आहे. बंगाली बाबा सोसायटीची प्रगती संथ गतीने असली तरीही भविष्यात ही संस्था यशाचे शिखर गाठेल असे सांगितले. यावेळी पत्रकार प्रशांत कांबळे यांनीही मनोगत व्यक्त केले. या सभेस व्हाईस चेअरमन बापूसो जगताप, माजिद मुल्ला, सत्याप्पा जत्राटे, अमृत सावंत, दगडू नलवडे, अतुल अलंकार, धोंडीराम माने, सौ मीनाक्षी डांगे, श्रीमती विजया बुडके, विजय मगदूम, अंकुश वाडकर, देवबाप्पा कदम, तेजस डकरे, शंकर मातीवड्डर, गणेश मोरे, पत्रकार विजय तोडकर यांच्यासह सभासद व कर्मचारी उपस्थित होते. शेवटी आभार मॅनेजर बाळू कदम यांनी मानले.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.